शिरपूर तालुक्यातील वनपट्ट्यांमध्ये गांजा लागवडीबाबत कुप्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यातील दुर्गम भागात यावर्षी गांजा लागवड होऊ नये यासाठी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून चार्ज घेतलेले अधिकारी यांनी वनविभाग व पोलीस विभाग यांनी संयुक्त कारवाई करण्यासाठी आतापासून कंबर कसल्याचे दिसून येत आहे. अनेर डॅम अभयारण्यात या भागात विनापरवानगी फिरणे देखील गुन्हा असताना मोठ्या प्रमाणावर गांजा लागवड केली जात असते. याबाबत अनेकदा गुन्हे देखील दाखल झाले आहेत. अनेर डॅम अभयारण्यात कार्यरत असलेले अधिकारी व कर्मचारी आपसात चर्चा करीत असताना आपापल्या बीटमधील भागात किती टेंडर फुटले याबाबत नेहमी चर्चा करीत असतात. ही त्यांची डिपार्टमेंटली बोलण्याची भाषा आहे असे बोलले जाते. टेंडर म्हणजे कोणत्या बीटमध्ये किती लोकांनी गांजा लागवड केलेली आहे याबाबत ती चर्चा असते आणि ती चर्चा होत असताना एकमेकांना सांगताना कोणाकडे किती टेंडर फुटले याची चर्चा अशी करता जशी गांजा लागवड करण्यासाठी शासनाने त्यांना परवानगी दिली आहे. या आविर्भावात अधिकारी व कर्मचारी गप्पा मारीत असल्याचे बोलले जातं. जर अशी परिस्थिती अधिकारी व कर्मचारी चर्चा करीत असतील तर मग गांजा लागवडीवर आळा कसा बसेल हा मोठा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अभिषेक पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर गांजा लागवडी विरोधात अभियान सुरू केले होते. त्यावेळी फार मोठ्या प्रमाणात गांजा शेती उद्ध्वस्त करण्यात आली होती. परंतु त्यानंतर गांजा लागवडीवर सर्वच अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यात एक शब्दसुद्धा कारवाईबाबत हालचाल करताना दिसून येत नाही. नुकतेच शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांनी शिरपूरच्या चार्ज घेतात गांजा लागवड या विषयाला डोळ्यासमोर ठेवून वन विभाग व पोलीस यांनी संयुक्त कारवाई करण्याचे ठरवल्याने गांजा लागवड करणाऱ्यांना चाप बसेल असे वाटते. परंतु अनेर डॅम अभयारण्यात विभागातील अधिकारी व कर्मचारी या गोष्टीला गांभीर्याने घेतील असे आता तरी वाटत नाही. याबाबत मंत्रालय स्तरावर तक्रारी होणे गरजेचे आहे. नव्याने आलेल्या डीवायएसपी यांनी तालुक्याला कलंक असलेल्या गांजा लागवडीवर वैयक्तिक लक्ष घातल्यामुळे त्यांचे Patil Lion News तर्फे हार्दिक अभिनंदन.
शिरपूर डिव्हिजनमध्ये <clears throat> काही ठिकाणी बऱ्याच क्षेत्रांमध्ये गांजा लागवड होते अशी माहिती आहे. त्या ठिकाणी आम्ही आताच मी गेल्या आठ दिवसापूर्वीच आणि नंतर पण फॉरेस्टचे अधिकारी यांच्याशी पण चर्चा केलेली आहे आणि ज्या ज्यावेळी काही अशा काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होतील किंवा आम्ही सुमोटोसुद्धा स्वतःहून अशा अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करणार आहोत. अवैध गांजावरती सुद्धा कारवाई सतत सुरू राहणार आहे.